विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज औंढा नागनाथ या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सेलू येथील हरिभक्तीपरायण अनिताताई महाराज पिसाळ यांनी पायी दिंडी सोहळा काढलेला आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी या दिंडीमध्ये सहभागी झालेले महिला आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या ठिकाणी
इकडे घ्या मग.
बंद करतो ना? चालू.
चालू स्टॉप.
या ठिकाणी भाविक भक्त आहेत, आपण त्यांची संवाद काय ताई, काय सांगू शकता या दिंडीमध्ये?
काय नाही, चांगलं वाटतंय. दिंडीमध्ये पहिलं वर्ष आहे, दिंडीमध्ये आलो पायी वारीनं बादर.
बर, किती महिला आल्या होत्या दिंडीमध्ये?
आल्यात आपण 300-400 असत्या ना.
बर बरं, व्यवस्था हे केली का ताईने व्यवस्थित?
हो, छान केली व्यवस्था.
बर, तुम्हाला या ठिकाणी औंढा नागनाथ भगवंताचं दर्शन झालं का?
हो, झालं, छान झालं दर्शन, हे छान झालं, समजी व्यवस्था छान केली.
बर. बर, हे कशा निमित्त दिंडी सोहळा काढला काही माहिती का?
हे औंढ्या नागनाथा आज आहे हे शिवरात्र ह्याची पारणं म्हणून आणि सोमवार म्हणून हे इकडं श्रावण सोमवार काळ आहे आज म्हणून पाय.
श्रावण. धन्यवाद. खरोखर ताईंनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी दुसऱ्या भाविक भक्त आहेत. एक त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं एक आनंद घेतलेला आहे भजनामध्ये. आपण त्यांची काय नाव तुमचं?
रामकृष्ण माऊली. माझं नाव संगीता संजय गुरव आहे. मी परभणीला राहते. ते सेलूकर ताईंनी दिंडी काढल्यामुळे आयुष्यात दिंडी काय असते हे मला सर्वप्रथम माहीत पडली. रिंगण, फुगड्या, भजन, कीर्तन हे मी आयुष्यात कधीच एवढं पाहिलं नाही किंवा कधीच मी अशी पायी म्हणून चालले नाही दिंडीत. खूप चांगलं वाटलं, मस्त वाटलं.
बरं, महिलांना काही अडीअडचणी, काही व्यवस्था कशी?
नाही नाही माऊली, काहीच नाही, बिलकुल नाही.
बर, व्यवस्था
खूप छान झालं, प्रवास पण छान झाला. भजन कीर्तन करत आम्ही सगळेजण आलो. फराळाची वगैरे जेवण खावण सगळी व्यवस्था उत्तम झाली.
दिंडी कशी कशा म्हणजे सेलू ते परभणी, परभणी ते औंढा नागनाथ, आणखी तीर्थक्षेत्र ठिकाणी कुठं कुठं गेलात?
तीर्थक्षेत्र म्हटलं तर त्रिधारा, बाराशिव आणि बाराशिवपासून म्हणजे 5-10 मिनिटाच्या अंतरावर पायीवारी केली आम्ही. तिथून मग औंढा नागनाथाचं दर्शन झालं.
या ठिकाणी दर्शन झालं का व्यवस्थित?
मस्त झालं दर्शन.
बरं. काय सांगू शकता ताईला, काय नेमकं शुभेच्छा द्या?
ताईंनी आणखीन अशीच वारी काढली तर त्यांचे आम्ही खूप आभारी राहू.
बरं.
खरोखर या ठिकाणी दुसऱ्या एक कलश घेतला होता. काय सांगू शकताल तुम्ही? काय नाव आपलं?
रामकृष्ण माऊली. या दिंडीमध्ये जर आलं तर असं वाटायला स्वर्गातच आले काय की असं वाटायला. इतकं छान कार्यक्रम झालेला आहे. ताईनं खूप छान असा केलेला आहे आणि खेळ पूर्ण असे भरपूर सुविधा पण खूप छान झालेल्या आहेत.
आनंद घेतला तुम्ही?
आनंद खूप घेतलेला आहे.
बरं. समाधान वाटलं?
समाधान वाटलं.
बरं, कुठलं नाव काय तुमचं?
सोनाली केजगीर, परभणी. सोनाली केजगीर, परभणी.
बरं, या ठिकाणी दुसऱ्या भाविक भक्त आहेत. काय सांगू शकताल ताई?
छाया संतपुरे, परभणी. आणि माझी ताई अनिताताई पिसाळ यांनी शेलूहून दिंडी काढली.
आवाज मोठा करा जरा.
आम्हाला खूप खूप आनंद आहे. त्यांना असंच सहकार्य करावे, दिंडी काढावे, आम्ही त्यांच्यासोबत राहावे. आज ताईला धन्यवाद.
या ठिकाणी दुसऱ्या भाविक भक्त आहेत.
रामकृष्ण हरी. आमच्या ताईंनी दिंडी काढली, अनिता ताई, सेलूपासून ते औंढापर्यंत. तर मध्ये त्रिधारा दर्शन झालं आम्हाला, बाराशिवचं दर्शन झालं आणि नाश्ता वगैरे सगळी उत्तम सोय झाली आमची. आणि दर्शन तर एवढं आनंदित झालं, असं वाटू लागलं येताना की आम्ही आळंदीच्याच वारीमध्ये आहोत असं बिलकुल बी वाटायला गेलं की अशी आम्ही औंढा नागनाथच्या वारीला चाललो म्हणून. कितीतरी असा स्वर्गातला आनंद मिळाल्यासारखा मिळू लागला. आणि त्यांनी आमची सोय पण खूप घेतली आणि अनिता ताईचे खूप आभार मानतो आम्ही. आमच्या अनिता ताईला असंच उदंड आयुष्य देवो भोलेनाथनं आणि असंच दिंडी काढो त्या आणि सहभागी दरवर्षी आम्ही आहोत त्यांच्यासोबत. हे धन्यवाद अनिता ताईला.
संताताई रामराव पोळ, परभणी. सेलू ते औंढा पायी दिंडी. सेलूपासून प्रस्थान झालं परभणीमध्ये आणि त्रिधारा देवस्थान, तिथून पुन्हा बाराशिव, बाराशिव झाल्यानंतर पुन्हा औंढ, अभंग, हरिपाठ, भजन, भारुड, फुगड्या खेळत खेळत खूप आनंद लुटला. खूप मनाला शांत शांत वाटतं. संताची पायी खर्चावे शरीर, सांगत कबीर कमालाशी. खूप छान वाटलं. असंच आणि ताईने दिंडी काढीत राहावं. आम्ही त्यांना प्रतिसाद देतो, संघ येत.
या ठिकाणी कोण बोलणार आहे?
रामकृष्ण.
कोण बोलणार का?
बोलणार नाही का?
बोला बोला, काय म्हणतात? बोला बोला.
दिंडी एकदम छान काढली आणि ताईनं. असं सगळ्याचं हे असावं याच्या पाठिंबा आणि भिशी पण सगळ्यांनी त्यांना द्यायला पाहिजे, कारण शून्यात आहेत ते, त्याच्याकडं म्हणजे असं काही हे नाही, तर सगळ्यांना त्यांना हे द्यायला.
तुम्ही एक मिनिट.
अशी दिंडी काढली आणि ताईनं की आम्ही असा खूप आनंद घेतला. फुगड्या, पावल्या आणि अशीच आमच्या अनिता ताईनं अजून दिंडी काढावं आणि आम्ही असाच आनंद घ्यावा. रामकृष्ण हरी. छाया बाळासाहेब पाटील. अनिता ताईंनी दिंडी शिलवून काढली आणि ताईंनी अशाच नेहमी दिंड्या काढत राहावं एवढीच माझी इच्छा आहे त्यांना.
खरोखर या सरपंच आहेत आणि खरोखर म्हणजे यांचे पंगत पण काल झालेली आहे परभणी येथे नाश्ता.
सर्व सहकार्य अनिता ताईचंच आहे आम्हाला. अनिता ताईनं अशा दिंड्या काढत राहावं, मी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
बरोबर. खरोखर या ठिकाणी
सुमन गिरी, परभणी आणि ताई मिसाळ यांनी दिंडी औंढ्यापर्यंत काढली, पण आमची अशी इच्छा आहे की ताईला असेच आनंदी आनंद भेटत राहावे आणि यांनी पंढरपूरची पण अशीच वारी काढावी. त्यांना आमचे धन्यवाद.
खरोखर इकडं धरा. खरोखर आता सर्व महिलांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की अनिताताईने पंढरपूरची पण आषाढी वारीची दिंडी काढावी अशी भाविक भक्ताची इच्छा आहे. आणि खरोखर या सर्व महिलांचा एक आनंद की या ठिकाणी गवळणी असतील, भारुडं असतील, भजन असेल, हे मनसोक्त <clears throat> आनंद घेण्याचा आनंद घेतलेला आहे आणि तो आनंद फक्त अनिताताईमुळं घेता आला असं सर्वांचं म्हणणं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, औंढा नागनाथ.